फक्त यांच्यासाठी एक मोजणी आहे.
नमस्कार, LOKRAJYA BHARATमध्ये आपण सर्वांचं स्वागत. दिवा रेल्वे स्थानकात गेल्या वीस दिवसापासून सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला आज अधिक उग्र रूप मिळालं. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस
तुमचं काही
लोकल सुरू करण्याच्या मागणीसाठी आज वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सामाजिक कार्यकर्ते अश्विनी केंद्रे यांच्यासह दिव्यातील नागरिकांनी रेल्वे प्रशासनाच्या विरोधात मोठ्या संख्येने आंदोलन केलं. लोकल सेवा सुरू होणे होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला.
गेले वीस दिवस झाले आम्ही इथे धरणे आंदोलन ठाम मानून बसलेलो आहोत आणि आज जन आक्रोश मोर्चा शेकडोच्या नागरिकांनी पण सहवास घेतला होता. बऱ्याच संघटनाही आल्या होत्या, दिवावासीही आले होते. सर्वांनी इथे उपस्थिती दाखवून रेल्वे प्रशासनाला दाखवून दिलेलं आहे की दिवा ते सीएसटी लोकल का चालू झाली पाहिजे. रोज पडून कित्येक जणांचे मृत्यू होत आहे, आपला जीव गमवावा लागत आहे, तरी हे रेल्वे प्रशासन अजून काही जाग येत नाहीये. त्यासाठी कित्येक आंदोलनं केली, बरेच प्रकारचे आम्ही निवेदनं दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून याची जाग आणण्यासाठी प्रशासनाला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आजही हा एक जन आक्रोश मोर्चा आणि एल्गार मोर्चा आम्ही काढण्यात आलेला होता आणि तरीही प्रशासनाला अजूनही जाग आली नाही. तर दिव्यातील रहिवाशांसोबत ज्या संघटना आहेत, जे समाजसेवक आहेत, ते सर्व तीन दिवसानंतर पटरीवर उतरणार आहेत. कारण रोज एक कोणतरी मरण्यापेक्षा एकाच दिवशी जे आहे ते आमचा जीव घेऊन टाका आणि काय ते एकाच दिवशी संपवून टाका, म्हणजे दिव्यातून रेल्वेचा प्रवास आमचा आहे थांबून जाईल. आमचं हेच आमचं सांगणं आहे रेल्वे प्रशासनाला, या तीन दिवसामध्ये येऊन ह्या आंदोलनाची दखल घ्यावी.
आज दिव्यातून मोर्चा निघाला. हजारोच्या संख्येने सर्व नागरिकांनी उपस्थिती लावली. मला असं वाटतं, हा सर्व जन आक्रोश बघून आता तरी डी आर एमनी व सत्ताधाऱ्यांनी, रेल्वे प्रशासनाने जागृत व्हावं. आम्ही.